नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त. तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी काय बनवते, तर हे बनवते मी धपाटे. तर ह्याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करायला विसरू नका. तर इथं ना आत्ताच मी जस्ट मिरच्या घेतल्या होत्या आणि त्या आता अर्ध्या मी धपाट्यासाठी काढून घेतल्या आणि राहिलेल्या मी डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर ह्यासाठी साहित्य काही जास्त लागत नाही. आणि चला म्हणला आज ना आता थंडीचा दिवस आहे आणि गरमागरम धपाटे खायला खूप छान लागतात, त्यासाठी ना मी आज धपाट्याचाच बेत बनवलेला आहे. तर सकाळचा टायमिंग आहे आणि सकाळच्या टायमिंगला मी नाश्त्यासाठीच धपाटे बनवणार आहे. तर त्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच बघा. तर ना एक माझा असा व्हिडिओ नाही का, माझा परिचय मी असा एक व्हिडिओ अपलोड केला आहे चॅनलवरती आणि तो इतका व्हायरल म्हणजे तो व्हायरल होत चाललाच आहे. त्याला ना नाही नाही म्हणत 50K views आले आहेत आणि त्याच्यावरती कमेंट्स पण खूप छान आलेले आहेत. कोणी नाही का कोणी छान वाईट कोणी केलेले नाहीत, पण बरेच कमेंट्स छान आलेले आहेत त्याच्यामुळं. आणि अशा कमेंट्स आले आहेत की त्यांनी क्वेश्चन म्हणजे क्वेश्चन विचारलेले आहेत की तुम्ही का असा माझा परिचय असा व्हिडिओ म्हणजे टाकला आहे, कशाबद्दल नेमकं काय. तर बरेच जास्त प्रश्न तर हेच आलेले आहेत. तर त्यावरती पण मी एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे. आणि हा जर तुम्ही व्हिडिओ बघत असतील आणि तुमचे बी काही क्वेश्चन असतील, तुमचेही काही प्रश्न असतील, तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये म्हणजे सांगा. तर अशाच प्रकारे म्हणून चला आपण त्यावरती पण एक व्हिडिओ बनवूया, क्यू आणि एचा क्वेश्चन ॲन्सरचा. तर सगळ्या व्हिडिओमध्ये जास्त व्हिडिओ म्हणजे जो व्लॉग असतो ना तो एकच माझा व्हिडिओ ना इतका व्हायरल होत चालला आहे. आणि नाही म्हणत तो फक्त 1 का 2 मिनटाचाच आहे आणि 50K असं वाटतं की आता तो 100Kपर्यंत जाईल. तर आत्ता 50K झाला आणि त्याचे एकाच व्हिडिओचे सबस्क्रायबर पण खूप वाढले आहेत. त्याचा वॉच टाईम म्हणजे एका व्हिडिओनंच माझा वॉच टाईम अर्धा कंप्लीट केलेला आहे. तर प्रत्येकजणाचा एक काही ना पण व्हिडिओ व्हायरल जातो, तसाही माझा हा व्हिडिओ ना खूप व्हायरल जात आहे. तर असेच प्रत्येक व्हिडिओ पण जावे अशी अपेक्षा आहे, अशी इच्छा आहे. पण चला ठीक आहे, कोणता तर एक जातो आहे. तर इथे ना आता धपाट्याची तयारी करत आहे मी. आणि इथं घेतला आहे मी भोपळा खिसून, जो दुधी भोपळा असतो तो, त्यामध्ये टाकलं आहे गव्हाचं पीठ, थोडंसं ज्वारीचं पीठ आणि आपलं जे असतं ते मीठ, मसाला, मिरचू ते टाकून घेतलेलं आहे.
तर इथे मिरच्या मला आज ना जरा जास्तच मिरच्या घातल्या, कारण ना असं झणझणीत खायची इच्छा झाली होती, असं तिखट थंडी वाजत होती आणि झणझणीत गरमागरम, तर त्याच्यामुळे जास्त मिरच्या घेतल्या, लसूण घेतला आणि मस्तपैकी असे हे खलबत्त्यात कुटून मिक्सरमध्ये ना असं मिक्सरमध्ये जर आपण वाटून घेतलं ना तर बिया एकदम अशा अलग होतात आणि फक्त वरचं जे मिरचीचं असतं ना तेच फक्त वाटलं जातं आणि असं खलबत्त्यातनं मिरचीच्या बियासहित वाटतं. त्याच्यामुळं मी ना शक्यतो तर ह्या खलबत्त्यामध्येच काही वाटते, ठेचा म्हणा, शेंगदाणे म्हणा, आता बरंच काय असतं आपल्याला स्वयंपाकामध्ये वाटायसाठी, तर मी ते शक्यतो तर ह्याच्यातच वाटते. तर टाकून घेतली मिरची, आपलं गव्हाचं पीठ, थोडंसं ज्वारीचं पीठ, दुधी भोपळा खिसून घेतला, हळद, चवीपुरतं मीठ आणि जिरं. जिरं काय केलं मी त्यामध्येच वाटणार होते, पण लक्षात नव्हतं. वरून मी काय केलं, हातावरती चोळलं आणि नंतर मग जिरे टाकून घेतले. तर काय होतं ना, अनेक असेच बरेच म्हणजे नाही का क्वेश्चन आले की तुम्ही व्हिडिओ कसा शूट करतो, तुम्हाला कोणी हेल्प करतं का कॅमेरा पकडायला, तर असे बरेच म्हणजे क्वेश्चन आलेले आहेत त्या एकाच व्हिडिओमध्ये. तर काही अशा कमेंट्स आल्या होत्या, तर त्यांना मी म्हणजे ज्या अशा छान कमेंट्स आल्या होत्या ना, तर त्यांना मी लगेच रिप्लाय पण दिलेला आहे. आणि जे क्वेश्चन म्हणजे ज्यांनी प्रश्नच केला आहे की तुम्ही कशाबद्दल व्हिडिओ केला आहे, का केला आहे, तर त्याचे मी काय आन्सर दिलेले नाहीत. म्हणून त्यासाठी एक आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया. तर आता कशाबद्दल केला आता त्याच्यासाठी ना नाही का ते देणं तर शक्यच आहे, कारण आपले त्यांना ना उत्सुकता लागते की हां आता दुसरा नंतर व्हिडिओ येईल, आपण प्रश्न केला आहे मग त्याचा ॲन्सर आपल्याला भेटायलाच पाहिजे. तर असाच अजून एखादा व्हिडिओ मी नक्कीच ट्राय करीन त्याविषयी. तर इथं अशा प्रकारे सुती कपडा घेतला आणि त्यावरती धपाटे मी थापून घेते. आणि दही किंवा सॉससोबत पण तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात असे धपाटे. तर आमच्यातनं सगळ्यांनाच खूप प्रचंड धपाटे आवडतात, मलाही जास्त आवडतात. तर असे मस्तपैकी असा म्हणजे थापून घ्यायचे, म्हणजे बोटाच्या सहाय्याने ते थापून घ्यायचे, नंतर तव्यावरती टाकायचे आणि खरपूस असे भाजून घेऊ. तर आता हे सुरुवातीचा मी करून घेते. तर काय होतं ना, असं म्हणजे तो कोथिंबीर टाकल्या पण ते चिरतात ना धपाटे, त्याच्यामुळे जरा थोडंसं पातळ करायचं असतं पीठ, जास्त घट्ट. आणि पाणी लावून पाण्याचा हात घ्यायचा आणि नंतर मग हे धपाटं थापून घ्यायचं आणि कपडा जर तसाच कपडा उचलायचा आणि तव्यावरती टाकायचा आणि नंतर मग कपडा काढून घ्यायचा आणि वरून तेलाची धार सोडायची, म्हणजे कसं खाली आपल्या तव्याला चिपकणार नाही आणि साईडनं आपला हा जो धपाटा आहे तो सुटेल. कोणी पराठा म्हणेल, कोणी धपाटा म्हणेल, कोणी थालीपीठ म्हणेल, म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं काहीतरी म्हणतच असते. ह्याला एकच पदार्थ असतो पण त्याला ना 12 नावे असतात, प्रत्येक भागात ती वेगवेगळी नावे. तर आमच्या इकडं ना ह्याला धपाटेच म्हणतात, दुसरं काही नाही म्हणत. तर इकडे ह्या म्हणजे पुण्या साईडला तर ह्याला पराठाच म्हणतील, दुधी भोपळ्याचा पराठा. तर आमच्या इकडे धपाटा म्हणतात, त्याच्यामुळे मी पण धपाटाच म्हणते. तर अशा प्रकारे तव्यावरती टाकून घे, अलगद असा कपडा काढून घ्यायचा आणि साईडनं आपलं तेल सोडून घ्यायचं, कारण कसं ते साईडनं आपला हा मस्तपैकी असा पराठा चिपकणार नाही आणि अलगद तव्याच्या साईडला होणार. नंतर आता सुरुवातीचा भाजून घेते, नंतर मग मी सॉसबरोबर मस्तपैकी असं swarajला देणार आहे आणि मी पण एन्जॉय करणार आहे गरम गरम असा धपाटा. थंडी पण बाहेर खूप वाजते. तर कशी वाटली रेसिपी? तर पूर्ण रेसिपी डिटेल बघण्यासाठी चॅनलवरती जावा आणि व्हिडिओ नक्कीच पहा. तर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तर चला तर मग सगळ्यांना बाय बाय, टेक केअर.